मी वैद्य गजानन रामकिशन वडजे, राहणार गुंडेवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. माझं नांदेड येथील गुरुकृपा क्लिनिक ह्या नावाने क्लिनिक आहे. मी पुण्यावरनं नांदेडला दुसरा आणि चौथा रविवार येतो आणि आज जो कार्यक्रम होता, आदरणीय दिवंगत आदरणीय वैद्य दिल दिलीपजी गाडगीळ सर यांची एकाहत्तरावी जयंती म्हणजे वाढदिवस किंवा जयंती, त्यानिमित्ताने आम्ही आज पुणे येथील नांदेड एज्युकेशन सोसायटी येथील अ, स्वामी रामानंद तीर्थ ह्या हॉलमध्ये संहिता आयुर्वेद ह्या बेसवरती सर्व विद्यार्थ्यांना, प्रॅक्टिसनर प्रॅक्टिशनरला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती व्हावी, आयुर्वेदाचा चांगला उपयोग वैद्यांनी करावा आणि तो समाजापर्यंत पोहोचावा ह्या हेतूने आम्ही आजचा हा छोटासा कार्यक्रम नांदेड येथे बारा मे दोन हजार पंचवीस या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.